नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्वेता आहे. माझं नुकतंच कॉलेज संपलं आणि घरातल्यांनी माझं लग्न करून द्यायचा विचार केला. त्यांनी माझ्यासाठी मुलगा सुद्धा बघितला होता. मुलगा हा दुसरा तिसरा कोणी नसून माझ्या आत्याचाच मुलगा होता. त्याचा मुलगा माझ्यापेक्षा वयाने खूप मोठा होता, परंतु त्यांचं लग्न जमत नसल्यामुळे आत्यानेच माझा हात मागितला होता. मग त्यांना नाही कसं म्हणणार, म्हणून माझ्या घरातल्यांनी ते लग्न लावून दिलं होतं. माझ्या आणि माझ्या त्याच आत्याच्या मुल मुलाची जास्त ओळख सुद्धा नव्हती. माझ्या आत्याच्या मुलाचं नाव होतं अनिकेत. अनिकेत हा माझ्यापेक्षा खूप मला जा जास्त बोलत नसायचा. मला त्याच्याबरोबर बोलताना सुद्धा खूप लाज वाटायची. घरातले घरातले घरातल्यांनी लग्न लावून दिले. ज्यावेळी मी सासरी गेले त्यावेळी मी पाहिलं की माझी आत्या माझी खूप काळजी घ्यायची, परंतु नवरा मात्र माझ्याकडे लक्ष देत नस नसे. त्याचं लक्ष हे सतत त्याच्या मोबाईलमध्ये असायचं. सतत तो व्हॉट्सॲपमध्ये गुंतलेला असायचा. सतत चॅटिंग करत असायचा. सतत फोनवरती बोलत असायचा. रोज रात्री उशिरा घरी यायचा. कधी कधी तर येत सुद्धा नव्हता. मला हे सर्व काही खूप वेगळं वाटत होतं. नक्की घरी काय चाललं आहे घरामध्ये हे मला समजत नव्हतं आणि त्याबद्दल मी आत्याला विचारायचं ठरवलं. आत्याला विचारलं. त्यावेळेला आत्या देखील माझ्यावरतीच ओरडली, माझ्यावरती चिडली. मला म्हणाली, हे बघ श्रुती, तो तुझ्यापेक्षा वयाने खूप मोठा आहे आणि आता तो तुझा नवरा आहे. तुझ्या नवऱ्याला कसं सांभाळायचं हे तू बघायचं आणि एक त्याचा स्वभाव ह खूप तापट स्वभाव आहे. त्याला जास्त विचारलेले प्रश्न अजिबात आवडत नाहीत. तू तुझ्या नवऱ्याला तुझ्या पद्धतीने हँडल कर. आत्या मला ज्या भाषेत अशी बोलायला लागली, मला तिचं बोलणं वेगळंच वाटू लागलं. मी तिला म्हणत होती की तू सांग ना त्यांना लवकर घरी यायला. ती म्हणाली, हे बघ, आता तू त्याची बायको आहेस, तूच त्याला सांगायचं आणि त्याचं ऐकायचं. आत्याचं असं बोलणं ऐकून मला खूप वाईट वाटलं, कारण आत्याच्या मुलाचे लग्न होत नव्हते म्हणून माझं लग्न त्यांच्याशी लावून दिलं आणि आता तोच माझ्याशी व्यवस्थित राहत नव्हता. पण तरीसुद्धा मी प्रयत्न करायचं ठरवलं. म्हणून मी अनिकेतला एक दिवशी घरी आला. तीन वाजले होते अनिकेतला घरी यायला. तोपर्यंत मी त्याची वाट बघत होते. मी त्याला विचारले, कुठे होतात तुम्ही एवढा वेळ? तीन वाजले आहेत आता रात्रीचे. तो मला म्हणाला, ए सरक बाजूला, हो मला झोपू दे, असं बोलून सरळ बेडवर पडला आणि झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मी विचारलं, रात्री कुठे गेला होतात, तुम्ही मला सांगितलं नाही? तर अनिकेत माझ्या अंगावरती धावून आला आणि मला म्हणाला, हे बघ, असले प्रश्न मला विचारायचे नाहीत आणि जर पुन्हा असले प्रश्न विचारले तर सांगितलं नाही म्हणशील. म्हणजे सरळ सरळ मला अनिकेतने धमकी दिली होती. त्या दिवशी अनिकेत हा दिवसभर कोणासोबत तरी फोनवरती बोलत होता. एकटाच फोनवरती बोलत असायचा, हसत असायचा. त्याचं वागणं मला वेगळंच वाटू लागलं होतं. लग्नानंतर लग्नाला एक महिना होऊन गेला होता, तरीसुद्धा अनिकेत हा कधीच घरी झोपला नव्हता. उशिरा घरी येत असायचा, कधी कधी तर येत पण नव्हता. मला खूप वाईट वाटायचं की मी याची बायको असून सुद्धा माझ्याशी नीट वागत नाही, बोलत नाही किंवा कुठली गोष्ट विचारली तर तो सांगत सुद्धा नाही. असं काय आहे, माझ्यात कोणती कमी आहे ज्यामुळे अनिकेत माझ्याकडे लक्ष सुद्धा देत नाही? म्हणून मी मग मी एक निर्णय घेतला. नक्कीच काहीतरी चाललं आहे हे बघण्यासाठी मी त्याचा पाठलाग करायचं ठरवलं. कोठे जातो, काय करतो, कोणाला भेटतो हे सगळं माहिती करायचं ठरवलं. एके दिवशी अनिकेत असाच फोनवरती बोलत बोलत बाहेर फिरायला गेला आणि मी देखील माझं काम आवरून त्याच्या मागे मागे गेले आणि मला जे काही दिसलं ते खूप वेगळं होतं. जेव्हा मी त्याचा पाठलाग केला त्यावेळी तो एका घरात गेला आणि त्या घराचे दार लावलं. मी देखील त्या घराच्या खिडकीतून डोकावण्याचा प्रयत्न केला, परंतु मला काही दिसत नव्हतं. मग मी त्या घराच्या मागच्या मागची खिडकी पाहिली आणि तिथे जाऊन एक मोठा दगड ठेवला आणि त्या दगडावर थांबून मी त्या घरात डोकावलं. मला त्या घरातलं सर्व काही दिसत होतं. खिडकीतून त्या त्या घरामध्ये एक बाई होती आणि ती बाई आमच्या चांगलीच ओळखीची होती. तिचं नाव होतं अंकिता. ती माझ्या सासूची मैत्रीण होती. अंकिता ही अनिकेत बरोबर बोलत होती, हसत होती. बोलत बोलतच अनिकेतने तिला त्याच्या मिठीत घेतलं आणि तिने सुद्धा स संकेतला जोराची मिठी मारली. दोघेजण एकमेकांच्या मिठीमध्ये येत होते. हे सर्व बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण हे अनपेक्षित होतं माझ्यासाठी. त्याच्यानंतर अनिकेतने त्या अंकिताला अंकिताचा मुका केला आणि त्याने अनिकेतला बाजूला ढकललं, परंतु तरीही अनिकेत हा तिच्याजवळ येऊन तिचा मुका घेत होता. नंतर अंकिता सुद्धा अनिकेतला जोरजोरात मुका करत होती. माझ्या अंगावरती काटा उभा राहिला होता. दोघेजण एकमेकांच्यात गुंतून मुका करत होते. भरपूर वेळ दोघांनी आणि तिने अनिकेतचा हात धरून अनिकेतला तिच्यावरती ओढलं. अनिकेत देखील लगेच ताकद लावून प्रेम करायला सांगत होते. अनिकेत देखील ती म्हणेल तसं करत होता. दोघे एकमेकांवर खूप वेळ प्रेम करत होते. अंकिताही जास्त वय असून देखील प्रेम करायला कमी पडत नव्हती. तिच्यात सुद्धा खूप ताकद होती. त्यांचं ते सर्व काही त्या दिवशी मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं. ते सर्व पाहून मला खूप मोठा धक्काच बसला, कारण मी हे लग्नाला तयार नव्हते, तरी सुद्धा मी अनिकेत सोबत लग्न केलं आणि त्यांनी माझ्यासोबत एवढा मोठा विश्वासघात केला. एका बाईसोबत चक्क तो असले धंदे करत होता. मला हे बघून त्याचा खूप राग आला. मग मी माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून घेतले. मी तिथून निघून घरी आले आणि विचार केला, जे काही मी पाहिलं आहे त्यावरती लवकरच काही ठाम निर्णय घेतला पाहिजे, कारण माझ्या लग्नाला नुकताच एक महिना झाला होता. मला देखील अनिकेत आवडत नव्हता. तेवढ्यातच अनिकेत घरी आला आणि मी त्याला म्हणाले, काय चाललं आहे तुमचं? कुठे गेला होतात तुम्ही? काय करून आलात? मी असं विचारताच अनिकेतने माझ्या अंगावर हात टाकला आणि मला बेडरूममध्ये घेऊन गेला आणि मला म्हणाला, हे बघ, तुझ्यासोबत मी लग्न केलंय याचा अर्थ तू माझी चौकशी करायची नाही. तू तुला जसं राहायचं तसं राहा, वाटलं तर राहा, नाही तर निघून जा. तुझ्यासारख्या छप्पन मुली माझ्या खाली असतात. रोज जास्त नाटक नाटक केलंस ना तर सा सांगितलं नाही म्हणशील बघ. असं बोलून संकेतने मला धमकी दिली होती. आता तर मी अनिकेतवर खूप चिडले होते. त्याचं याच याचं लग्न जमेना म्हणून माझ्यासोबत घरच्यांनी लग्न लावून दिलं होतं आणि हा आता एवढा उद्धटपणे माझ्यासोबत वागत होता. आता मला समजलं होतं की त्याचं लग्न का जमत नव्हतं, कारण तो एका बाईसोबत खुश राहू शकत नव्हता, त्यामुळेच त्याचे लग्न जमत नव्हते. त्याला लग्न झालेल्या बायका खूप आवडायच्या आणि तो त्यांच्यासोबतच खूप एन्जॉय करायचा. आता मी त्याला कायमचा धडा शिकवायचा ठरवलं होतं. मी पण मी दुसऱ्या दिवशी सरळ पोलीस स्टेशनला निघून गेले आणि तिथे जाऊन अनिकेत मला त्रास देतो, माझा छळ करतो, माझ्यावर अत्याचार करतो असं मी पोलिसांकडे त्याची तक्रार नोंदवली. पोलिसांनी देखील माझी तक्रार नोंदवून घेतली आणि पोलीस आमच्या घरी आले तेव्हा अनिकेत हा घरी नव्हता. मी पोलिसांना म्हणाले, मला माहिती आहे तो कोठे असणार ते. तेवढ्यात पोलीस देखील मला म्हणाले, चला दाखवा तुम्ही तो कुठे आहे.
हरामखोर. मग मी सरळ मी पोलिसांना अंकिताच्या घरी घेऊन गेले आणि मागच्या खिडकीतून पोलिसांना सर्व काही दाखवलं. तर त्यावेळी दोघी देखील दोघे एकमेकात गुंतलेले होते. पोलिसांनी लात मारून समोरचं दार उघडलं आणि संकेतला पकडलं. त्यावेळी अनिकेत माझी माफी मागू लागला होता, माझ्या पाया पडत होता. मी त्याला म्हणाले, आता तुरुंगात जाऊन कर तुला काय करायचं ते. पोलिसांनी संकेतला मा मारतच अंकिताच्या घरातून बाहेर काढलं आणि त्याला घेऊन गेले. मी पोलिसांना लिहून दिलं की हा माणूस माझा खूप छळ करत आहे आणि त्याचे बाहेरच्या बायकांसोबत संबंध आहेत. मी याच्यासोबत राहू शकत नाही आणि मी अनिकेतचे घर सोडून आले. आत्या मला अडवण्याचा खूप प्रयत्न करत होती, परंतु मी तिचं काहीही ऐकलं नाही, कारण आत्याने सुद्धा मला साथ दिली नव्हती. ती सुद्धा तिच्या मुलाकडूनच होती. मम्मी अशा घरात राहून तरी काय करणार, म्हणून मी सरळ तिथून निघून आले. घरी येऊन आई वडिलांना सर्व काही सांगितलं. त्यांनी पण माझं ऐकून घेतलं. वडील तर आत्यासोबत खूप भांडले. आम्ही आता त्या घराशी आमचा काहीही संबंध ठेवला नाही. माझं लग्न करताना जर आई वडिलांनी दोघांनी विचार केला असता तर आज माझ्यावर ही वेळ आली नसती. मी माझ्या लग्नाला एक महिना झाला होता म्हणून लवकर निर्णय घेऊ शकले, नाहीतर मला देखील काही करता आले नसते. म्हणून कितीही गोष्टी करताना विचार करून करा. कोणीही कितीही जवळचा असेल तरीही विचार हा करायला विसरू नका. जवळचा असो की लांबचा, आई वडिलांनी मुलाच्या घरचे पूर्ण मुलाची घरची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय मुलीचे लग्न अशा घरात लावून देऊ नये, कारण त्यामुळे मुलीचा मानसिक छळ होतो. मी तर यातून सावरले, पण काही मुली हे सर्व सहन करतात. म्हणून मी सर्वांना विनंती करते की तुम्ही जर अशा परिस्थितीतून जात असाल तर लवकरात लवकर निर्णय घ्या आणि आपलं आयुष्य सुखी बनवा. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.